नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली शहर आज पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीवरील बलात्काराच्या घटनेनं हादरलं आहे. एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर संजय माने या पस्तीस वर्षीय संशयिताने बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे आणि या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी तातडीनं पावलं उचलत आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतलेला आहे आणि या घटनेनंतर आरोपीला फाशी देण्याची मागणी करत पोलीस स्टेशन समोर घोषणाबाजी केली आहे. काँग्रेस नेत्या जयश्री पाटील, भाजपा नेते शिवाजी डोंगरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत आरोपीवर तातडीनं कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान या घटनेनंतर तातडीनं संजयनगर पोलिसांनी आरोपी संजय माने यास गुन्हा दाखल होता दोन तासात ताब्यात घेतलंय. संशयित आरोपी संजय माने दोन हजार अकरा साली प्रिया हॉटेलसमोर झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून त्याला पंधरा वर्षाची शिक्षा लागली आहे. सध्या तो पॅरोल रजेवर आलेला होता. गेल्या महिन्यात त्या पीडित मुलीला तू मला आवडतेस असं म्हणून विनयभंग केला होता. त्याबाबत पीडित मुलीने कुठेही वाच्यता केली नाही. काल तेवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास त्याने पीडित मुलीला बोलावलं, तिला जबरदस्तीनं आपल्या घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले आणि तसेच याबाबत कुठेही वाच्यता करू नये म्हणून धमकी दिली. आज सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित मुलीच्या आईने पोलिसात तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर तीन पथकांच्या माध्यमातून अवघ्या दीड तासात आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतलं गेलं. दरम्यान घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि पीडित मुलीच्या नातेवाईकांनी संजय नगर पोलीस ठाण्याच्या आवारात गर्दी करीत आरोपीवर कडक कारवाई करण्याची घोषणाबाजी केली. या प्रकरणी आरोपी संजय माने याच्या विरोधात बी एन एस पासष्ट एक, पॉक्सो कलम चार आणि सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी संजय माने यास ताब्यात घेण्यात आले आहे.
आज सकाळी पोलिसांना पावणे बारा दरम्यान चिंतामणीनगर येथील एक पीडित मुलगी व तिची आई हे पोलिसांना आले आणि पीडित मुलीच्या आईने सांगितले की त्याच्या मुलीवर काल रात्री साडेनऊच्या दरम्यान अत्याचार झालेला आहे. त्याबद्दल त्याच्याबद्दल अधिक त्याला विचारपूस केली असता तिने सांगितले की संजय माने हा इसम त्यांच्या एरियातच राहतो. त्याने काल रात्री ती दुकानाकडे पापडी आणायला गेली होती आणि परत येताना तिला पकडून त्याचं तोंड दाबून आरोपीने तिला स्वतःच्या घरी नेले आणि त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला. भीतीपोटी पीडित मुलगीने काल रात्री ही गोष्ट त्याच्या आईला सांगितली नव्हती, पण आज सकाळी पीडित मुलीने त्याच्या आईला ही गोष्ट सांगितल्यानंतर पीडित मुलगी व आई यांनी हे पोलीस स्टेशनला आले आणि त्याची आपण सविस्तर तक्रार नोंदवायला सुरू केली. या दरम्यान आरोपीचे नाव निष्पन्न झाल्याने तात्काळ दोन टीम करून आरोपीला दीड तासाच्या आतमध्ये आटपाडी येथून ताब्यात घेतलेले आहे आणि पीडित मुलीच्या तक्रारीवरून त्याच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याबाबत पोलिसांना गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि सध्या त्या गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे. पीडित मुलीची कायदेशीर वैद्यकीय तपासणी करीत आहोत आणि पुढील तपाससुद्धा करीत आहोत.